इकडचे प्रेस झाले, इकडचे जिल्हा प्रमुख आणि मतदारसंघाच्या प्रमुखांनी वैभव नाईकांवर माझ्यावरती आरोप प्रत्यारोप केला. मुळात आम्हाला कोणत्याही प्रकारची वैभव नाईक असून दे की मला असो, कोणत्याही प्रकारची एरियाची मर्यादा नाही. माजी आमदार म्हटल्यानंतर महाराष्ट्रात आम्ही कोणतेही विषय आणि कोणत्या विषयात आम्ही लक्ष देऊ शकतो. त्याचबरोबर शिवसेनेने आतापर्यंत स्थानिक आणि मराठी माणसाच्या आणि गोरगरीब जनतेच्या पाठीमागे उभं राहून पक्ष वाढवला. त्याचप्रमाणे मी आणि वैभव नाईक दाबोलीमध्ये एकवीस एकवीस ला प्रकार झाला. थोड्या वेळाने फोन करतो, थोड्या वेळाने फोन हो फोन करतो तुला. तर त्या विषयासंदर्भात आम्ही त्या स्थानिक असलेल्या शेतकऱ्यांवरती एकवीस तारखेला प्रकार घडून पोलिसांनी कोणती व्हिडिओ व्हायरल होऊन पोलिसांनी कोणतीही दखल घेतली नव्हती. दहा दिवसानंतर आम्ही एकतीस तारखेला त्या ठिकाणी गेलो आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यास भाग पाडले. त्यावेळीच माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मी वैभव नाईक यांच्याशी फोनवर संपर्क केला की तुम्ही चांगलं काम केलं, शाबासकी दिली, अभिनंदन केलं आणि तसंच स्थानिक असलेल्या त्या शेतकऱ्यांशी बोलले आणि त्यांना सांगितलं की शिवसेना तुमच्या पाठीमागे उभी आहे. एवढं सर्व प्रकार घडल्यानंतर एवढा सर्व प्रेस घेण्याच्या खटाटोप करण्यापेक्षा पूजा चव्हाणच्या केसमध्ये आम्ही सावंतवाडीमध्ये मी, वैभव नाईक, सतीश सावंत, बाबुराव दुरी किंवा राहुल हे एकत्र आम्ही होतो. तर एकत्र खेळीमेळीने चर्चा करता आली असती. त्यात काय वैभव नायकाचा स्वार्थ नव्हता आणि माझाही स्वार्थ नव्हता. त्या असलेल्या शिरोडकर कुटुंबाला न्याय मिळावा आणि जे परप्रांतीय ज्या ठिकाणी स्थानिक माणसावर अन्याय करतात त्याला न्याय द्यावा या गोष्टी दृष्टिकोनातून आम्ही वैभव नाईक त्या ठिकाणी आलो होतो. पूजा चव्हाणच्या केसमध्ये आम्हाला जर या लोकांनी विचारलं असतं बाबा आम्हाला बोलायचं आहे तर आम्ही विचारू शकलो असतो. ठीक आहे, आमची उद्धव ठाकरेंकडे पण तक्रार करू शकली असते, पण ती वृत्तपत्रातून मांडून नाही.
कारण या सर्व प्रकरणात मुंबईचा एक दलाल येऊन गेला मोरक्या, आणि त्यांनी प्रेस प्रेस घेण्यास भाग पाडलं अशी माहिती असलेल्या उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांकडून कळली. कारण या सर्व गोष्टींमुळे आणि बातम्या आल्यामुळे अनेक ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी आणि स्थानिक शेतकऱ्यांनी, मग त्यात सासोली असून दे, पिंगुळी असून दे, या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आम्हाला संपर्क साधून आम्हाला तुमची मदत लागेल, शिवसेनेची मदत लागेल, आणि आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे की तुम्ही इकडचे स्थानिक जमीनदार आहात, त्याच्या पाठीमागे आम्ही उभं राहण्यासाठी कायम उभे राहणार आहोत आणि तुमच्या मागे कायम उभे राहू. लवकरच सासोलीमध्ये पण लोकांची भेट घेण्यासाठी मी, वैभव नाईक, सतीश सावंत सासोलीमध्ये जाऊ. कारण या सर्व प्रकरणात जिल्ह्यातला एक डॉक्टर ज्यांनी डॉक्टरकी पेशा सोडून जमिनीचे दलाल बनण्याचा प्रयत्न केला आहे, तो जमिनीचा दलाल असलेला डॉक्टर या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना चालवत असेल तर डॉक्टरनी ज्या ज्या ठिकाणी जे स्थानिकांवरती अन्याय करून जे प्रकार करतायत आणि त्याला सत्ताधारी आमदार, पालकमंत्री यांचा पाठिंबा आहे, काही लोकांनी सांगितलं पार्टनरशिप आहे, आणि म्हणून या लोकांनी सिंधुदुर्ग जिल्हा विकायला काढलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेची कवडीमोल भावात जमिनी घ्यायच्या आणि त्या दामदुप्पट दराने विकायच्या. या जमिनी घेण्यासाठी जिल्हा बँक कर्ज देते. जिल्हा बँक खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांचे शेतकरी कर्ज देण्यासाठी आहे, पण जे जिल्हा बँकेने अशा या कोणाची फाईल न तपासता किंवा I T न न तपासता सात सात आठ आठ कोटी आणि पंधरा पंधरा कोटी परप्रांतीयांना दिलेले आहे. ही चौकशी करून आम्ही नाबार्ड वेळ पडल्यास लोकायुक्तच्या न्यायालयात आम्ही याची दाद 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 मागणार आहोत.
त्यामुळे ज्यांना कोणा तक्रार करायची असेल त्यांनी वृत्तपत्रात न जाता उद्धवजींची वेळ घेऊन तक्रार करावी. पण त्या प्रेसमुळे बऱ्याच लोकांनी मला आणि वैभव नाईकांना संपर्क साधला. मी परवा वैभव नाईकांबरोबर नव्हतो, मी मी त्या दिवसापासून बाहेर होतो, आज आलो आहे. त्यामुळे हे माझं म्हणणं मी आपल्यासमोर देत देत आहे. आम्हाला कोणतीही मर्यादा नाही. आमची मर्यादा ही महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचे आम्ही माजी आमदार आहोत आणि जो आमच्याकडे येईल असे प्रश्न घेऊन त्याच्या पाठीमागे स्थानिक म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागे उभे राहणार, हा आमचा निश्चय आहे. वैभव नाईक असू दे, मी असू दे, सतीश सावंत असू दे. पण त्यांना पाठिंबा देत आहेत, त्यांची पार्टनरशिप आहे.
दुसरं दुसरं असं म्हणतात की जिल्हा बँकेतनं कर्ज दिले सहा लाख कोटी.
हो केलाय आणि त्याची लवकर आम्ही आयुक्तांना म्हणजे सहकार आयुक्त किंवा नाबार्ड यांना शिष्टमंडळ भेटणार आहोत.